नमस्कार, मी सुमन, Suman's Magic रेसिपीमध्ये आणि ब्लॉग्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बिरड्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर याला कोकणात बिरडे म्हणतात, काही लोक वालसुद्धा बोलतात. तर करायला खूपच सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. कोकणातली लोकं ही उपवास सोडवण्यासाठी आवर्जून करतात. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, अशा प्रकारचे वाल असतात, तर ते आधी भिजत घालायचे आणि मोड आणायला ठेवायचे. तर अशा प्रकारे मोड आल्यानंतर आपल्याला 1 तास त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते सोलायचे आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही फटाफट सोलू शकता. तर कोकणी लोक हे खूप 10 ते 15 मिनिटातच त्यांचे असे सोलून होतात. तर अशा प्रकारे असे दाबून आपल्याला हे मोडाच्या साईडनी काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वाल सगळे सोलून घ्यायचे आहे, साल काढून टाकायचे आहे. साल कडवट असते. तर बघा, अशा प्रकारे सर्व वाल आपले सोलून झालेले आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मसाला काय लागणार आहे बघूया. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा टोमॅटो, आलं थोडंसं आणि थोडंसं लसूण पाकळ्या. आणि इथे मी एकदम बारीक चिरून फोडणीसाठी हा कांदा वेगळा ठेवणार आहे आणि हा मसाला आपल्याला कच्चाच वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी तेल घेतलं आहे 2 चमचे, मोठं 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर ह्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतं. तर अर्धा चमचा तिथे आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. मोहरी जिरे चांगले तडतडले की 4-5 आपण कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आणि कढीपत्ता चांगला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आणि मीडियम गॅसवर याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. कांद्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. गणपतीमध्ये सुद्धा उपवास सोडायला अशा प्रकारची भाजी बनवतात किंवा नैवेद्यासाठी सुद्धा बनवतात. तर असा जो कच्चा मसाला आपण वाटून घेतला आहे तो पण तेलात आपल्याला टाकून एकदम मीडियम गॅसवर आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. तर बघा, आपला आता मसाला छान परतवून झालेला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आणि इथे मी मसाले घेतले आहे. तर माझ्याकडे जो काळा मसाला आहे ना तो मी घेतलेला आहे, तर त्याची पण लिंक मी तो व्हिडिओच्या खाली टाकणार आहे, ती तुम्ही बघू शकता. तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे इथे मी. आणि याला पण 1 मिनिट आपल्याला तेलात छान परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये, जेणेकरून तुमच्या भाजीला छान अशी तरी सुटेल. छान असे तेलात मसाले जर तुम्ही परतवले ना तर छान अशी भाजीला तरी येते आणि भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो असं परतवल्यामुळे. तर बघा, आता हे वाल जे मी सोलून घेतले आहे ना ते 2 ते 3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ते आता मी या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. आणि याला आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे त्याआधी.
ही भाजी खूप पौष्टिकसुद्धा आहे आणि खायला पण खूप सुंदर लागते. तरी अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ही भाजी. तर आता 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेले आहे, त्यात थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं हे चिंचेचं सॉस मी घरीच बनवलेलं आहे ते टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे कोकम किंवा कुठलीही आंबट जी वस्तू असते ना ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या भाजी खूप टेस्टी लागते आणि थोडासा उग्रटपणा असतो ना म्हणून आंबट अशी चीज त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता. आणि हे नारळाचं पाणी जे निघालेलं आहे ना ते मी यामध्ये टाकून घेतलं आहे. त्याने पण भाजी खूप छान लागते. असं टाकून देण्यापेक्षा भाजीत टाकायचं आणि अर्धा ग्लास पाणी टाकून यामध्ये आपल्याला एक परत झाकण 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. जर चिंचेचं सॉस बनवलेलं आहे त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मी देणार आहे, ते तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही बघू शकता इथे भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. आता थोडीशी आपण वरतून कोथिंबीर टाकून घेऊ. खूप झटपट होणारी ही भाजी आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही तांदळाच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते भाजी. असे जर तुम्ही रात्री सोलून ठेवले तर डब्याला पण तुम्ही झटपट देऊ शकता. तर बघा आपली ही बिरड्याची भाजी तयार आहे. असे भाजी कोकणात नेहमीच लोकं करतात, अगदी उपवास असला की आवर्जून करतात. तरी अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. Thank you.